दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी परिसरामध्ये वर्चस्व कायम राखण्यासाठी हिंसाचाराचा वापर करून खुनाचा प्रयत्न, अपहरण, खंडणी, जीवेठार मारण्याची धमकी देणं यासारखे सात दखलपात्र गुन्हे दाखल असलेल्या सालार गँगवर सोमवारी मोक्का अर्थातच महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम या अंतर्गत कारवाई करण्यात आली, अशी माहिती पोलीस आयुक्त एम.राजकुमार यांनी शनिवारी दिली. यामध्ये फैजल अब्दुल रहीम सालार राहणार मुल्लाबाबा टेकडी, जाफर मोहम्मद युसुफ शेटे राहणार पेंटर चौक, सईद उर्फ टिपू अब्दुल रहीम सालार राहणार मुल्लाबाबा टेकडी, अनिस अहमद उर्फ पापड्या रियाज रंगरेज, अक्रम उर्फ पैलवान कयूम सातखेड राहणार मुल्लाबाबा टेकडी आणि वसीम उर्फ मुकरी अब्दुल रहीम सालार याच्यासह अन्य चार जणांवर ही कारवाई करण्यात आली आहे. नई जिंदगीमधील मौलाना आझाद चौकामध्ये दोन जुलै रोजी दुपारी सोहेल रमजान सय्यद यांनी आरोपींना हातुसने दिलेले पैसे परत मागितले असता या सर्व आरोपींनी त्यांना मारहाण केली. यावेळी फैजल सालार याने "मैं इधर का भाई हूं, कोई आगे आया तो उसे खल्लास कर दूंगा" असं म्हणून चाकूच्या सहाय्यानं धमकावत सोहेलच्या पोटात चाकू खुपसून ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. याबाबत फिर्यादीनं फैजल सालार, जाफर शेटे, टिपू सालार, पापड्या, अक्रम पैलवान आणि त्यांच्यासोबत असलेल्या तीन ते चार जणांविरुद्ध दिलेल्या तक्रारीवरून एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. हे सर्व आरोपी एकाच टोळीचे सदस्य असल्यानं त्यांच्यावर पोलीस आयुक्त एम.राजकुमार यांनी सोमवारी सालार टोळीविरुद्ध मोक्का अंतर्गत कारवाई केली आहे. या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने हे करत आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.